गावामध्ये एक चाळीस वर्षाचा मुलगा मयत पावला त्याच्यामुळे आम्हाला त्यांना गरजेचं होतं त्यामुळे आम्ही तिथे गेलो तिथे निघायला थोडा उशीर झाला कारण घरातील कुटुंब खूप मोठं होतं तिथं सगळ्यांना म्हणजे आम्हाला अक्षरशः मला पण पाय घेऊन गेलं सगळ्यात लहान मुलं होती खरं तर आज आपण सर्वजण इथे आज जमलेलो आहोत मी इथे येताना विचार करत होते गाडीतून कधी कधी परमेश्वर असो देवी असो आपल्याला आयुष्यामध्ये अशा वळणावरती येऊन ठेवतात काही कठोर निर्णय घ्यावे लागतात हा काळ खर तर सर्वांसाठी खूप संवेदनशील आहे खूप दुःखदायक आहे आणि जे काही झालं मी म्हणत नाही की हे फक्त आमच्या कुटुंबामध्ये झालेलं आहे आपण सर्वजण तुम्ही सर्वजण आमच्या कुटुंबाचे एक भाग आहात आणि ज्या वेदना आम्हाला आज होत आहेत त्याच वेदना तुम्हाला देखील होत आहेत आणि म्हणूनच ते आज तुम्ही आपण एकमेकांचं समदुःख इथे समजून घेण्याकरता तर इथे आज आपण ही बैठक घेतलेली आहे याच्यामध्ये ना कुठे कुठे आपल्याला कुणाला विरोध करायचा आहे किंवा आपल्याला कुठली वेगळी भूमिका घ्यायची आहे भाग नाहीये किंवा हेतू देखील नाहीये कुटुंब म्हणलं की भांड्याला भांड लागणार तुम्ही सर्वांनाही जाणत प्रत्येक कुटुंबामध्ये ह्या गोष्टी होत असतात असं कुठलंही कुटुंब अपवाद नाहीये की त्या कुटुंबामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या नाहीये पण दुःखाची गोष्ट एकच आहे की आपल्या कुटुंबामध्ये कधी असं घडलं नव्हतं आणि ते दुर्दैवानी असं झालेलं आहे परंतु जसं जस एखाद्याला आजार होतो आपल्याला त्याला सामोरं जावंच लागतं कॅन्सर झालाय म्हणून आपण हरगळ हातबळ होऊन हातपाय गळून बसतो का नाही बसतो आपण त्याच्यावरती मात करायचा शंभर टक्के प्रयत्न करायचा असतो आणि तो आपण बदल करणार आहोत ओके आज या क्षणी मी आणि बाबू साहेबांनी आम्ही ठरवलं की आपण सर्वांना एकत्र येऊन आपण सर्वांनी आपली भेट घ्यावी सगळेजण आहेत आपण की आम्ही असा विचार केला की आपल्या घरामध्ये आज इथे बसलेले प्रत्येक जण इथे असतील इथे असतील सगळ्यांच्या घरी वडीलधारी आहेत आहेत का नाही कोणाच्या घरात वडीलधारी नाही आहेत मला सांगा सगळ्यांच्या घरात आहेत कोणाच्याकडे आजी आहेत कोणाच्याकडे वडील आहेत कोणाच्याकडे आजोबा आहेत कोणाकडे चुलता आहेत कोणाकडे चुलती आहे सगळ्यांच्याकडे आहे मग मा, माझा आणि बापू साहेबांचा सा विचार असा झाला की आपल्या घरामध्ये जे एक वडीलधारी आहेत जसं माझ्या आधीच्या भाऊंनी सांगितलं की आपली आज ओळख जी आज, आज आहे जी ओळख आहे किंवा बारामतीची ती म्हणील जी ओळख आहे जेव्हा आपण बाहेर जातो बाहेर कमी जातो परदेशात जातो इतर ठिकाणी जातो तिथे तुम्हाला सर्वांना त्याचा अनुभव आलेला असेल की तुम्ही जरी म्हणाला तुम्ही की आम्ही बारामतीहून आलो आणि ह्याच्यात काही अतिशयोक्ती नाहीये किंवा ह्याच्यात आपण काही चुकीचं सांगतोय अशातला पण भाग नाहीये त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं कि शेवटी आपल्या घरातले जे वडीलधारी आहे आणि त्यांचा मान ठेवण आज असं सर्वांना माहितीये मी सांगायची गरज नाहीये की पवार साहेबांनी आपल्यासाठी काय केलं आज हा प्रश्न इतका महत्वाचा आहे प्रमोद की आपल्याला असा प्रश्न आपण आपल्या आईला विचारण्यासारखा आहे की तू माझ्यासाठी काय केलं किंवा वडिलांना हा प्रश्न करण्यासारखे आहे की तुम्ही माझ्यासाठी या आयुष्यामध्ये काय केलं हे hmm. ज्याला त्याला माहितीये की आपले वडील किती झिजतात आणि आई किती कष्ट घेते मग आई आज जरा दुखाव दुखावली आहे किंवा ती आजारी आहे किंवा ती काही काम करू शकत नाही घरामध्ये मग हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला करणार का किंवा करावा का आपण मग म्हणून नवीन सून जर आली तर नवीन सुने समोर तुम्ही तुमच्या आईला टोमणे मारणार का तुम्ही मारणार का की तुम्ही आयुष्यात काहीच केलं नाही बघा आता तरुण मुलं आली तरुण नातू आलाय नाती आली किंवा सून आली ते सगळं करतायत तुम्ही काहीच केलं नाही मग तिने जिनी तुम्हाला जीव खाऊ घातलं जिनी तुम्हाला तुम्हाला लहानपणापासून वाढवलं अशा ह्या भावनेतून आम्हाला दोघांनाही असं वाटतंय की शेवटी कुटुंब हे वरिष्ठांपासून सुरू होतं ते शेवटचा आपला हा छोटा गोपाळ इथे बसलाय त्याच्यापर्यंत आपलं कुटुंब असत या कुटुंबामध्ये सगळी नाती असतात आजी असतात आजोबा असतात काका असतो मामा असतो सुता असतो तुलती असते सगळी नाती असतात आणि ही सगळी नाती घेऊनच आपल्याला एकत्र जावं लागतं हे सगळं सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे आज जे आपण ही बैठक इथं घेतलेली आहे ही सर्व पक्षीय जे जे आज पक्षाची इथे आलेले आहे तुमचं सर्वप्रथम मी सर्वांचं कौतुक करते अभिनंदन करते की आपण सर्वांनी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं जो एक निर्णय घेतलेला आहे मला असं वाटतंय की आपण सर्वांनी पाहिलंय की साहेबांनी आजपर्यंत त्यांच्या अख्ख्या किती साठ वर्ष झाली असतील त्यांना राजकारणामध्ये येऊ साठ वर्ष या काळामध्ये एकदा तरी साहेबांनी मात आहे का किंवा पराजय झालाय का मग आपण त्याला कारणीभूत व्हायचं का मग हे गालबोट आपण लावायचं का किंवा हे काम आपण करूया का हे पटतंय का आपल्या मनाला नाही पटत आहे असं वाटतं की नाही साहेबांना शेवटी आज सगळ्या जगात मीडिया बघतोय की बारामतीची लोक आणि खास करून काटेवाडीची लोक काय करतात काय निर्णय घेतात हे अख्खा तुम्ही आज सोशल मीडिया सर्वजण फॉलो करता सर्वांचं लक्ष लागू द्यायचं <coughs> कोण आलं आपल्या ह्याच्यामध्ये कुठून आलं कोणाला त्याच्यामध्ये यश मिळतंय हा मुद्दाच नाहीये आपला आपल्याला एवढंच आहे की आपल्याला फक्त साहेबांना विजयी करून टाकतात आणि विजयी करायचा असेल तर त्याच्यासाठी त्यांनी आमच्या घरामध्ये आपण सर्वजण जाणता की पवार कुटुंब याच्यामध्ये सख्खत फुलत